नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण कोबीचे manchurian घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी आतपर्यंत कुरकुरीत लागणारे आणि चवीलाही छानच लागणारे असे हे manchurian आज आपण बनवणार आहोत. हे manchurian बनवण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. manchurian बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. हा कोबी आता आपण खिसून घेणार आहोत. तुम्ही हवं तर हा कोबी चिरून घेतला तरी चालेल, फक्त लहान आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. खिसल्यानंतर कोबी हा असा दिसतो. हा कोबी आता आपल्याला पूर्णपणे खिसून घ्यायचा आहे. इथे मी सर्व कोबी खिसून घेतलेला आहे. आता या कोबीतील आपल्याला सर्व पाणी पिळून काढायचे आहे. इथे मी छोट्या पातेल्यामध्ये या कोबीतील सर्व पाणी अशा पद्धतीने पिळून घेणार आहे. कोबी चिरला तर त्यामधील पाणी जास्त निघत नाही, खिसल्यानंतरच निघतं. अशा पद्धतीने मी खिसलेल्या कोबीतील सर्व पाणी पिळून बाजूला केलेलं आहे. आता हा कोबी आपल्याला छान असा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे सुट्टा करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. अर्ध्या चमच्यालाही थोडी हळद आहे. एक चमचा लाल तिखट, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात मीठ वापरणार आहोत. मीठ वापरताना कमीच वापरा. यामध्ये आपण सोया सॉस टाकणार आहोत, त्यामध्ये मिठाचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे मीठ कमीच वापरा. आता यामध्ये मी एक चमचा सोया सॉस वापरणार आहे. आता सोया सॉस घातल्यानंतर यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये आले आणि लसणाची पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले आपण एकसारखे या कोबीमध्ये मिक्स करणार आहोत. अगदी चोळून हे मसाले मी कोबीमध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे याची टेस्ट पूर्ण कोबीला एकसारखी लागेल. आता मी हाताने हा कोबी छान असा या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहे, म्हणजे हे मसाले छान असे कोबीमध्ये मिक्स होतील. अगदी थोडा वेळ मी असेच मसाले या कोबीला चोळून घेणार आहे. थोड्या वेळानंतर मसाले चोळून झाले की आता यामध्ये आपण एक कप कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरमुळे कोबीतील पाणी भरपूर प्रमाणात शोषलं जातं आणि manchurian कुरकुरीत होतात. आता यामध्ये एक कप मैदाही आपण घालून घेणार आहोत. इथे तुम्ही मैद्याच्या जागेवरती गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. हे पीठ मळताना यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाहीये. कोबीला भरपूर पाणी असतं, या पाण्यामध्येच कोबी मी मळून घेतलेला आहे. छानसं असं manchurian चं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण manchurian जसे सांडगे सोडतो त्या पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. इथे मी अशा पद्धतीने तेलामध्ये manchurian सोडून घेतलेले आहेत.
manchurian तळताना सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे manchurian आतपर्यंत छान भाजले जातील आणि कुरकुरीत होतील. आता गॅस लहान करून हे manchurian छान असे आपण भाजून घेऊयात. थोडा वेळानंतर हे manchurian अशा रंगाचे दिसतील. आता हे manchurian भाजून झाले की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी manchurian एका आकारामध्ये आणि एका रंगामध्ये तळून घेतलेले आहेत. आता हे manchurian आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी कुरकुरीत असे हे manchurian तयार झालेले आहेत. याचा रंगही खूप छान आलेला आहे. आता हे तयार झालेले कोबीचे manchurian तुम्ही टोमॅटोच्या केचपसोबत खाऊ शकता, नाहीतर शेजवान चटणीसोबतही खाऊ शकता. अगदीच कुरकुरीत असे हे manchurian आपले तयार झालेले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे माझ्या आलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकही करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.